कल्याण डोंबिवली परिसरामध्ये आज सकाळपासूनच जोरदार पावसानं हजेरी लावली आहे दोन तासांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळं कल्याण रेल्वे स्टेशन परिसर हा जलमय झाल्याचं पाहायला मिळालं कल्याण रेल्वे स्टेशन जवळ असलेल्या महापालिकेच्या वाहन तळासमोरील रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं पाहायला मिळालं त्यामुळं कामावर जाणाऱ्या नागरिकांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली होती महापालिकेचं पथक या ठिकाणी दाखल झालं असून महापालिकेनं तीन पंप लावून या पाण्याचा निचरा करण्याचं काम सुरू केलंय अशी माहिती कार्यकारी अभियंता रोहिणी यांनी दिली आहे या ठिकाणी आपलं काम सुरू आहे स्टेशन परिसर सुधारणा आणि आपण बघताय की समोरच्या बाजूला आपल्याला अजूनपर्यंत गटारचं काम करता आलेलं नाही त्यामुळे मागचं गटा गटा जे गटार आहे त्याच्यातून पाण्याचा निचरा हा पुढे होत नाही आणि मोठा प्रॉब्लेम जो झालेला आहे तो रेल्वेने बाराशेचा पाईप त्यांच्या कॅम्पसमधलं सगळं पाणी आणून आपल्या स्टेशन परिसरातली जी गटार आहे जो ज्याची कपॅसिटी सहाशेची आहे तिथे बाराशेचा पाईप आणून जोडलेला आहे ॲक्च्युली त्यांनी त्यांच्या कॅम्पसमधून पाण्या म्हणजे पाईप काढून तो नाल्याला जोडावा असं आम्ही त्यांना कळवलेलं होतं आणि अजून तरी देखील अजून त्यांनी तो पाईप काढलेला नाही आहे आणि त्यामुळे पाण्याचा पूर्णपणे निसरा होत नाहीये आम्ही आता त्या ठिकाणी पण पंप लावून आम्ही पाणी काढतोय आणि या ठिकाणी पण आपण बघत असाल तर हे टेन एच पी चे हाय पॉवर म्हणजे हाय कॅपॅसिटीचे पंप लावून आता आपण पाणी काढतोय त्या ठिकाणी